नगरमधील कॅफे आणि हॉटेलमध्ये आमिष दाखवून युवतीवर अत्याचार केल्याप्रकरणी तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नाचं आमिष दाखवत वीस वर्षीय युवतीवर कॅफे आणि हॉटेलमध्ये अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित युवतीने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात नेवासा तालुक्यातील तरुणाविरोधात गुन्हा दाखल झालाय. अक्षय वाबळे असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर संबंधित घटना पंधरा जून दोन हजार तेवीस ते सतरा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान वेळोवेळी नगर शहरातील बुरुडगाव रस्त्यावरील चाणक्य चौकात असलेल्या रिचकिन कॅफेत आणि दौंड रस्त्यावरील हॉटेल राजवीर येथे घडली. या प्रकरणी संबंधित नराधमावर गुन्हा दाखल झालाय. अक्षय याची फिर्यादी युवतीसोबत ओळख झाली आणि त्याने तिला लग्नाचा आमिष दाखवत विश्वास संपादन केला. वेळोवेळी रिचकिंग कॅफे आणि हॉटेल राजवीर येथे घेऊन जात इच्छेविरुद्ध अत्याचार केला. दरम्यान युवतीने अक्षयकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं लग्न करण्यास नकार दिला. तू माझ्याशी पुन्हा लग्नाबाबत बोललीस तर मी तुला जीवे ठार मारेल आणि मी माझ्या जीवाचंही काहीतरी करून घेईल अशी धमकी दिली. तर याबाबत युवतीने तिच्या आईवडिलांना माहिती दिली आणि त्यानंतर कोतवाली पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अक्षय विरोधात गुन्हा दाखल करत अधिक तपास सुरू केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.